हो, ऐका की यात लबाड काय नाही, सगळं खरंच काय. काल काय झालं, ते सगुनीच्या बंधूला काय लागलं वाटतं इथं हाताला, म्हणून बघायला गेलतो. इथनं इथपर्यंत कनी बँडेज केल्या, आडवा उभा बांधलाय. मग गेलो बघायला, म्हणलो काय झाले बघूया. गेलो आपले बघितले, मटाटा इकडे तिकडे मुख घेतले, ते अंधारला गोंधारला. म्हणलो काय झाले, म्हणलो मेहुणं पाहुणे. नाही म्हणला लागले काय रबा टाकणं, मुक्का येऊन घेतला माझा. बर म्हणलो असू दे. मी आपलं त्याला बघतोय तर हिचं भावावरले प्रेम, ही बसेल का तिथं भावापाशी? नाही नाही नाही, चुलत भाऊ का कोण. ही गेली आपली गलीतनं वार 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 घर हिंडायला गेली. गेल्या बरोबर की नाही बायकानी बायका हिला विचारला लागल्यात. मला ऐकू येते की पदरच्या कानानं मला ऐकू येते. बायानी बाईला म्हणतील, हो यंदा घरला येणार नाहीस, पाहुणा सोडतोय का नाही, का नुसता मोबाईल मध्ये असा असा करीत बसतोय. मला आला की राग नाही, आलो खाली, सुडीत नसतोय म्हणलो तिला मी यंदा गौरीला. नाही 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 नाही, असं वर जे केलं की नाही बावटे, सुडीत नसतोय म्हणलो. मला एक जण बाय म्हातारी होती खवणी, म्हणली का व जावाई बापू असं का? मी म्हणलो मला गमतच नाही म्हणलो तिकडे, माझी गवर तुम्ही इकडे घेऊन आल्या शंकराचं काय म्हणलो. मला इकडे म्हणलो तिथं हे गमाय पाहिजे का? आणि उठसूट म्हणलो गौरीचा पहिला सण होय, आता तसं नसते म्हणलो, जावायचा पहिला सण. सासूबाईने बोलवायचं, चांगलं उकडीचं मुदू करून घालायचं, पंच पकवान घालायचं जावायला, तेव्हाच बाप्पाचा आशीर्वाद मिळणार आहे. वय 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 वय. नाही म्हणली, अव सोडाय पाहिजे काहीतरी, जावायचा मान काहीतरी राखा की तिची म्हणा, इथलं मागे झाले की आ म्हणून. <laughs> अवघड झाले सगळं.